नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू. संतोष देशमुख खून प्रकरणी पहिली सुनावणी 12 मार्चला होणार. महायुतीत सर्व काही ठंडा ठंडा कूल कूल, एकनाथ शिंदेंचा दावा. आणि आमदार सुरेश धसने गरिबांच्या जमिनी बळकावल्या, बाळासाहेब आजबे यांचा आरोप. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आणि सर्वात पहिली एक महत्त्वाची बातमी आहे. राज्याच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू झाले. तर येत्या 10 मार्च रोजी राज्याचे अर्थमंत्री ajit pawar अर्थसंकल्प मांडणार आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात तसेच कृषी खात्यातील घोटाळ्याच्या आरोपावरून अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा, त्यासह बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्यमंत्री कोट्यातील फ्लॅट लाटल्याप्रकरणी कोर्टाने 2 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावल्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे या राष्ट्रवादीच्या दोन्ही मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी विरोधक आग्रही राहणार आहेत. यासोबतच महिलांच्या सुरक्षेच्या मुद्द्यांवरही सरकारला जाब विचारला जाणार असल्याचं कळतंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात दोषारोप पत्र दाखल झाल्यानंतर आता सुनावणी सुरू होणार आहे. 12 मार्च रोजी केजच्या विशेष मकोका न्यायालयाचे न्यायाधीश सुधीर भाजीपाले यांच्यासमोर पहिली सुनावणी होणार असून हे प्रकरण फास्ट ट्रॅक पद्धतीने चालवलं जाणार आहे. या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे देखील उपस्थित राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील अंतर्गत कलहाचा वृत्तांदरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मी आणि ajit pawar यांच्यात सर्व काही ठंडा ठंडा कूल कूल असल्याचं सांगितलंय. महाराष्ट्र अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होण्याआधी मुख्यमंत्री फडणवीस आणि ajit pawar यांच्यासह एकनाथ शिंदे यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत महायुतीमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याचे दावे फेटाळून लावलेत. राज्यात महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढत असून मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीचीही छेड काढण्यात आल्याने संताप व्यक्त होतोय. यावर मंत्री संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलंय की महिलांबाबत कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याबाबत तातडीने कारवाई झालीच पाहिजे. गुंड प्रवृत्तीच्या लोकांना भर चौकात मारलं पाहिजे, त्याशिवाय अशा गोष्टींना आळा बसणार नाही.
छेड काढण्यात आली, तिच्या त्यांनी तक्रारी दाखल केली, 4 जणांविरुद्ध तक्रार दाखल झाली. एकीकडे मोठ्या नेत्यांच्या मुलीची छेड काढणं, गोरगरिबांचं काय, असा प्रश्न उपस्थित झाला होता.
मुलगी कुणाचीही असो, मोठ्या नेत्याची असो का सर्वसामान्य माणसाची असो, मुलगी ही मुलगी आहे आणि तिची जर कोणी छेड काढत असेल तर त्यांना पनिशमेंट किंवा त्यांच्यावर कारवाई ही तातडीने झाली पाहिजे.
सरकारकडं कोणत्याही छोटा किंवा मोठा हा भेद नसतो आणि ते भेद सरकार कधी करतही नाही. म्हणून गुंडांची वाढलेली मस्ती ही जर कमी करायची असेल तर मागंही मी सांगितलं होतं की अशा लोकांना भर चौकात मारलं पाहिजे आणि म्हणून त्याची निश्चित चौकशी केली जाईल आणि यापुढे अशा घटना घडू नयेत यासाठी सरकारसुद्धा प्रयत्नशील राहील.
सामनामध्ये असं लिहिण्यात आले.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची मोठी अपडेट पाहूयात. बीडच्या मस्साजोग सारख्या घटना घडल्यास तर आम्ही आता टोळ्या संपवू असा इशारा मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय. खंडणीची मागणी, अपहरण करणे, धमक्या देणे हे थांबलं पाहिजे, अन्यथा न्यायासाठी आम्ही आमचा मोर्चा मुंबईकडे वळवू असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी यावेळी दिलाय.
एक गुंड मंत्री वाचवायचा, गुंडाची टोळी वाचवायची. संतोष भैयाचं उघड्यावर पडलेलं कुटुंब आज त्या लेकीला ना शाळेत जाता येते, ना त्या लेकराला कुठं हटता येते, ना त्या आईबापाला सोन्यासारखं लेकरू गेलं, काळीच कापल्यासारखा विषय झाला त्यांचा. त्यांना न्याय द्यायचं सोडून ते भलतीकडेच नेलं मॅटर, पण ते लोकांच्या लक्षात येतं. सरकारचे प्रतिनिधींनी हे पद्धतशीरपणानं त्यांचे राजकीय गुंडमित्र वाचवले, टोळी पण वाचवली, हे लोकांच्या लक्षात 100% येत आहे. पण जाऊ द्या, बघूयात पुरवणी तपासात बी काही आरोपी होतेत का, आशा ठेवून राहू. पण नाही झाले तर पुढच्या काळात त्रास देणारी टोळी अशीच मध्ये जाणार. मोहीम आता तिकडे आहे, मोर्चा आमचा तिकडे वळणार आहे आता.
आमदार सुरेश धस कडून बीडच्या आष्टी मतदारसंघातील नागरिकांच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनी पत्रकार परिषदेत केलाय. सुरेश धस हे धमक्या देऊन गोरगरिबांच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न करत असून धमक्या मिळालेले शिरूर आणि आष्टी येथील दोन शेतकरी देखील या पत्रकार परिषदेत उपस्थित होते.
हे शिरूरचे तांबोळी म्हणतात आतार यांचं एक प्रकरण आहे आणि हे आष्टीचे धुमाळ याचे वडील आष्टीला कधी पूर्वी सरपंच होते. किती वर्ष? 25 वर्ष सरपंच होते. यांची जी वडिलोपार्जित जी जमीन आहे ती वडिलोपार्जित जमीन म्हणजे चुलत्यांनी याला दिलेली असताना, म्हणजे चुलत्यांना दोन मंडळी होत्या, पण चुलत्यांनी ती जमीन सगळी ह्या माणसाला किंवा यांच्या कुटुंबाला दिली असताना यांचं ती चुलती जे दुसरी चुलती आहे तिला उभं करून बेकायदेशीर एक आदेश याच्यामधून आणला, मंत्रालयामधून काढला आणि त्या चुलतीचं नाव तिथं लावून त्या चुलतीकडून ती जमीन जी गँग आत्तारांकडे जी तिथं हे करते तीच इथं याच्याकडे पण आहे. म्हणजे धुमाळांच्या तिथं सुद्धा तीच आणि त्याला वरद हस्त सुद्धा हे सुरेश धसांचाच आहे. कारण इथं जे आहे आता हेही सांगतील की तिथं त्यांचे जे कार्यकर्ते होते ते त्यांच्या जमिनीचा ताबा घ्यायला गेले होते.
मंत्री आणि भाजप नेते नितेश राणे त्यांच्या भाषणातून वेळोवेळी एका विशिष्ट समुदायाला लक्ष्य करतात. याच कारणामुळे आता नितेश राणे यांना कायदेशीर नोटीस देखील पाठवण्यात आली आहे. संविधानानुसार मंत्रिपदाची शपथ घेऊन सुद्धा राणे संविधानिक कर्तव्याचं पालन करत नाहीत असा आरोप करणारी कायदेशीर नोटीस shiv sena ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी वकील असीम सरोदे यांच्या मार्फत नितेश राणेंना पाठवली आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. पुण्यातील मार्केट यार्ड परिसरात दहशत माजवणाऱ्या गुंडांवर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी MPDA कायद्यान्वये कारवाई करत त्याला 1 वर्षासाठी स्थानबद्ध केलंय. फहीम खान असं या गुंडाचं नाव असून त्याच्यावर याआधी विविध प्रकारचे गुन्हे देखील दाखल आहेत. त्याचे गुन्हेगारी कृत्य थांबत नसल्याने मार्केट यार्ड पोलीस स्टेशनच्या शिफारसीवरून पोलीस आयुक्तांनी त्याला MPDA अंतर्गत 1 वर्षासाठी वर्धा कारागृहात स्थानबद्ध करण्याचा इशारा दिलाय. मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना 5 रुपयात कायमस्वरूपी वीज जोडणी मिळणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी केली आहे. भोपाळमध्ये आयोजित किसान सन्मान कृतज्ञता परिषदेला संबोधित करताना मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर यादव यांनी सरकार सौर पंपांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विजेच्या त्रासातून मुक्त करण्याची योजना आखत असल्याचं सांगत पुढील 3 वर्षात 30 लाख सौर पंप दिले जातील अशी घोषणा देखील केली आहे. विदर्भाने यावर्षीचा रणजी करंडक जिंकला असून पहिल्या डावातील आघाडीच्या आधारे विदर्भाला विजेता देखील घोषित करण्यात आलाय. विदर्भ आणि केरळ यांच्यातील अंतिम सामना अनिर्णयित राहिलाय. तर सामन्याच्या 5व्या दिवशी विदर्भाने दुसऱ्या डावात 9 बाद 375 धावा केल्या होत्या. त्यानंतर केरळला खेळण्याकरिता न बोलवताच हा सामना अनिर्णयित घोषित करण्यात आल्याने विदर्भाने तिसऱ्यांदा रणजी करंडक जिंकलाय. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.